मध्ये हॉर्टिकल्चर मध्ये क्लीन प्लांट प्रोग्राम घोषित केलेला आहे क्लीन प्लांट प्रोग्रामच्या अंतर्गत आमच्या फलोत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रोगरहित सॅप्लिंग सॅपलिंग रोपटी मिळणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि अशा प्रकारची रोगरहित रहित रोपटी मिळण्याकरता देशामध्ये क्लीन प्लांटचे नऊ वेगवेगळे सेंटर्स ते उघडणार आहेत या नऊ सेंटरपैकी तीन सेंटर त्यांनी महाराष्ट्राला दिलेले आहेत याच्यामध्ये द्राक्षावर सेंटर पुण्याला असेल संत्र्यावरचं सेंटर नागपूरला असेल आणि त्याचसोबत जे डाळिंब आहे याच्यावरचं सेंटर सोलापूरला असेल प्रत्येक सेंटर करता शंभर कोटी रुपये ते देणार आहेत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात नर्सरी सुरु करण्याची घोषणा त्यांनी केली आहे मोठ्या नर्सरीला तीन कोटी छोट्या नर्सरीला दीड कोटी रुपये देणार आहेत आणि प्रयत्न आहे कि दरवर्षी यातन आठ कोटी रोप ही क्लीन रोप तयार करून आणि आमच्या शेतकऱ्यांना द्यायची जेणेकरून त्याच्यावर येणारी कीड त्याकरता लागणारा फवारणीचा खर्च त्यांनी घटणारी उत्पादकता या सगळ्या गोष्टीतून शेतकऱ्यांना मुक्ती मिळेल आणि मोठ्या प्रमाणात कमी उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन शाश्वत अशा प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून एकूण नऊ पैकी तीन म्हणजे एक तृतीयांश सेंटर्स हे एकट्या महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय शिवराज सिंग चव्हाण साहेबांचे मनापासून आभार मानतो आज पुणे इंटरनॅशनल ही एक अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती त्याच्या बक्षीस करता माननीय शिवराज सिंग चव्हाणजी आणि अजित दादा आणि आम्ही सगळे या ठिकाणी आलो होतो अतिशय चांगल्या संकल्पना यामध्ये पाहायला मिळाल्या शेतीच्या क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असेल वेगवेगळ्या प्रकारचं कीड नियंत्रणा करता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असेल अगदी फोटो काढून त्या फोटोच्या आधारावर प्रेडिक्टी फोर पर्सेंट अक्युरेसीने त्या ठिकाणी प्रेडिक्शन करणं असेल किंवा त्या तिथली जी काही हवा आहे त्या हवेत कुठले किटाणू जिवाणू विषाणू तयार होत आहेत की जे नंतर क्रॉपला त्रास देतील याचा अर्ली प्रेडिक्शन असेल फर्टिगेशन असेल उसामध्ये एआयचा वापर असेल कापूस वेचडी करता यंत्र असेल अशा विविध प्रकारचे प्रयोग हे ना? या अकेथॉन मध्ये लोकांनी मांडले आम्ही घोषणा केली आहे की यांच्यामध्ये जे काही आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आले आहेत त्याच्याकरता एक इन्क्युबेशन सेंटर आम्ही सुरू करू आणि यांना प्रॉडक्ट पर्यंत इन्क्युबेट करण्यामध्ये आम्ही मदत करू एक बंडा फंड ऑफ फंड देखील महाराष्ट्राने तयार केलेला आहे स्टार्टअपचा एकशे वीस कोटी रुपयाचा त्याचाही फायदा आम्ही याला देऊ जेणेकरून शेतकऱ्याला जे वातावरणातल्या बदलाने शेतीवर होणारे परिणाम आहेत त्या परिणामातन मुक्ती मिळेल आणि त्याचसोबत मेकनायझेशनच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात उत्पादन खर्च कमी करता येईल आज शेतमजुरांची जी कमतरता आहे त्यातनं त्यांना मार्ग काढता येईल आणि म्हणून अशा प्रकारच्या यशस्वी प्रयोगांना माननीय कृषी मंत्री महोदय शिवराज सिंग चव्हाणजी यांच्या हस्ते आज पुरस्कार देण्यात आलेला आहे